ते फक्त उगं पत्र दिलं, पैसे जमा झाले, या या तुमच्या खात्यात जमा झाले म्हणून तुम्हाला पत्र.
मंत्री जयकुमार गोरे साहेब, तालुक्याचे आमदार राजाभाऊ राऊत साहेब, राणादादा पाटील हे आले होते. यांनी कालच मदत जाहीर केली. आज ते आमच्या अकाउंटला सकाळी जमा पण झाले आणि राणादादा पाटील यांनी माझ्या शिक्षणाचा पूर्ण खर्च उचलला. मी त्यांची आभारी आहे.
तुमच्या गावातील ग्रामस्थ यांचा परवा दिवशी पुराच्या पाण्यामध्ये पडून दुर्दैवी मृत्यू झाला आणि शासनाच्या वतीनं 24 तासाच्या आतमध्ये ती शासकीय मदत जाहीर झालेली आहे आणि मिळालेली देखील आहे. काय सांगाल आपण त्याबद्दल?
ही घटना दुर्दैवी झालेली आहे. कुटुंबाचा करता गेल्यामुळे त्यांचं कुटुंब ओढ्यावरती पडले, कारण भूमिहीन आहे, गरीब कुटुंबातलं आहे. त्याच्यामुळे काल आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गोरे साहेब आणि तालुक्याचे आमदार राजाभाऊ राऊत आणि राणा पाटील यांनी त्यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेऊन त्यांच्या कुटुंबाची विचारपूस करून स्वतः कालच जाहीर केली मदत. आज सकाळी त्यांच्या अकाउंटला मदत पडलेली जमा झाली. त्याच्यामुळे मी गौडगाव ग्रामस्थाच्या वतीनं आणि त्यांच्या कुटुंबाच्या वतीनं मी गोरे साहेबांचं आणि राजाभाऊ राऊतांचं मी मनपूर्वक आभार मानतो. कारण त्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी आज प्रशासन आणि कुठं तर आमचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी त्यांचा थोडासा दिलासा दिला आहे त्यांना, त्यांच्या कुटुंबाला. त्याच्याबद्दल आम्हाला कुठं तर जरा थोडासा आनंद वाटतो. कारण आनंद म्हणण्यापेक्षा हातभार लावला आहे, कारण त्या कुटुंबाची परिस्थिती नाही, कारण त्यांचं शिक्षणाचं आहे. त्यांच्या शिक्षणाच्या मुलीचा खर्च बार्शी तुळजापूर तालुक्याचे आमदार राणादादांनी स्वतः त्यांच्या मुलीचा खर्च, शिक्षणाचा खर्च उचललेला आहे. त्याबद्दलही मी राणादादांचं मनपूर्वक आता आभार मानतो. कारण शासनानं चांगल्या पद्धतीची प्रत्येक शेतकऱ्यांना मदत द्यावी. कारण आता मयत झालेले आहेत रामेश्वर शिराळकर यांची सुद्धा ही हानी कुठं भरून निघणार नाही. त्याच्यामुळे मी शासनाला तुमच्या परिस्थितीमार्फत, पत्रकारांमार्फत आणि आमदार राजभवनच्या मार्फत विनंती करतो की त्यांचे दोन दोन मुलं आहेत, त्यांना कुठंतरी पूरग्रस्त म्हणून शासनाच्या सरळ सेवेमध्ये, सरकारी नोकरीमध्ये एक समाविष्ट करावं, मी अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आणि वडगाव ग्रामस्थाच्या वतीनं मी पालकमंत्री आदरणीय गोरे साहेब आणि आमदार राजाभाऊ राऊत यांचे मी मनापासून आभार मानतो. विशेष म्हणजे काय वाटतं, काल जाहीर झाली ना, सकाळी 11 वाजता 4 लाख रुपये अकाउंटला जमा झाले. त्याच्यामध्ये सरकार कुठं तर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आणि जनतेच्या बाबतीमध्ये तत्पर आहे, ह्या मेसेजमधून दिसून येतं, एवढं बोलतो.
साहेब, आपल्या बार्शी तालुक्यातील गौडगाव येथील एक युवक पाण्याच्या पुरामध्ये पडून मयत झाले होते आणि त्यांना आज शासनाच्या वतीनं मदत आज देण्यात आलेली आहे. काय सांगाल त्याबद्दल?
आपल्या तालुक्यातील मौजे गौडगाव येथील रहिवासी कैलासवासी रामेश्वर केशव शिराळकर, ज्यांचं वय 45 होतं, भूमिहीन होते, अत्यंत हलाखीची परिस्थिती होती. घरचं सगळं जे भार होता त्यांच्यावर होता आणि जे काही आपल्याकडे अतिवृष्टी झालेली होती 23 तारखेला, त्या दिवशी ते मालेगाव रुई या रोडवरून आपलं दैनंदिन कामकाज संपवून घरी येत असताना त्या ठिकाणी अचानक जी आपल्याकडे अतिवृष्टी झालेली होती, पुलावरून पाणी वाहत होतं आणि मग काही त्यांना अंदाज आला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जो ओढा आहे मालेगाव रुई रोडवरील, त्या ठिकाणी ते पाण्यात वाहून गेले होते आणि त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता. काल ज्यावेळेस आपल्याकडे माननीय पालकमंत्री महोदय यांची सर्व गावांची जी अतिवृष्टी पंचनामे करत असताना भेट होती, त्यांची तपासणी भेट त्यांनी त्या ठिकाणी केली होती आणि या कुटुंबाला सुद्धा त्यांनी काल त्या ठिकाणी भेट दिलेली होती. खरं तर कालच या कुटुंबाला मदत देण्याचं त्यांनी जाहीर केलेलं होतं आणि कालच आमची सर्व तयारी झालेली होती. वैराग पोलीस स्टेशनचे PI Gawade साहेब होते. पोस्टमॉर्टम ज्या ठिकाणी आपल्याकडे झालं, आपल्या madam Bopalkar madam, doctor madam पण होत्या. यांनी सुद्धा एकाच दिवसामध्ये यांचं जे इन्क्वेस्ट पंचनामा आहे किंवा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे ते सुद्धा त्यांनी तातडीने त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेलं होतं. कुटुंबाची जी काही माहिती होती ती आपण घेतली आणि आज रोजी त्यांच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा झालेली आहे. ती कुटुंबसुद्धा या ठिकाणी आज आलेलं होतं का आमच्या मदतीचं कधी होईल, तर मी त्यांना आज आमच्याकडून जी मदत झालेली आहे ती तर ऑनलाईन झालेली आहे, त्यामुळे त्यांना एक मदत जमा झाल्याबाबत त्यांना तसं लेखी पत्र देऊन मी अवगत केलेलं आहे. बँक जी आपली बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये त्यांचं खातं आहे, त्या बँकेच्या मॅनेजरशी सुद्धा माझा संपर्क झाला होता. त्यांना त्या ठिकाणी विचारल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये रक्कम ती जमासुद्धा झालेली आहे आणि ज्यावेळेस ती बँकेत येतील त्यांना वेळोवेळी तो सहकार्य करण्याबाबत सूचित केलेला आहे. माननीय पालकमंत्री महोदयांनी काल जशा सूचना दिल्या होत्या, आता ही जर मदत आहे ही तुटपुंजीच असणार आहे किंवा जी काही मदत आपण करू शकलो ती केलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या घरातला कर्ता पुरुष त्या ठिकाणी गेल्यानंतर आता संजय गांधीचा पण प्रस्ताव आम्ही त्यांचा करू असं त्यांना मी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर इतर जे काही पालकमंत्री महोदयांनी त्यांना आश्वासन दिलेले आहेत, काही इतर मदत आम्ही करू, त्या बाबतीत सुद्धा त्यांना ज्या ज्या अडचणी येतील मंत्री महोदयांच्या कार्यालयातून किंवा त्यांच्याकडून आम्हाला जे जे त्यांना मदत देण्याचं त्या ठिकाणी निर्देश होतील त्या पद्धतीने आपण त्यांना मदत करू.
Thank.